Welcome back to new vlog. आज आम्हाला सुट्टी आहे, आम्हाला म्हणजे मला आणि अक्षयाला. आणि मी अक्षयाच्याच सोसायटीत राहायला आलेली आहे, आमच्या सेटच्या जवळच. सो आमच्या दोघींना आज सुट्टी आहे आणि आम्ही आज ठरवलं की कुठेतरी बाहेर जाऊया. असं कुठेतरी म्हणजे कुठे, तर आम्ही आत्ता कुलाबा मार्केटला जाण्याचं ठरवलं आहे. खूप वर्षांनी ती पण आणि मी पण, आम्ही दोघी जणी कुलाबा मार्केटला जाणार आहोत. मी याराला घेऊन जाणार आहे ऑब्व्हियसली, कारण मला तेवढाच तिच्यासोबत वेळ घालवता येईल. आता बघूया यारा किती त्रास देते किंवा किती सपोर्ट करते ते. सध्या तरी आम्ही आत्ता निघालेलो आहोत कुलाबा मार्केटला. खाली कॅब आली आहे, अक्षय आपण वाट बघते, जाऊया. चल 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 चल. तो फॅन दे ना इथे बाळा. यारा. आम्ही निघालेलो आहोत. जरा वेळ मस्ती करून झाल्यानंतर यारा कॅबमध्ये लगेच झोपी गेलेली आहे आणि इथून आम्हाला पुढे 1.5 तास लागणार होता, त्यामुळे साऊथ मुंबईची राईड एन्जॉय करत आम्ही कुलाबाकडे कूच केलेली आहे.
अच्छा.
तो अभी मरीन्स में है क्या?
मरीन.
Marine lines. काला घोडा लावलोय.
हो, I guess हे काला घोडा.
ती छान दिसली ती लेन म्हणून मी आपलं म्हटलं.
हो, हे 100%
ओ.
असं एवढं नाही विसरणार मी.
5च्या सुमारास आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि ह्या इंग्रजकालीन सुंदर इमारती, रिगल सिनेमा आणि आपली कॉजवेची लेन. वा वा, छान वाटतंय. खूप दिवसांनी मी इकडे आली तर मजा वाटते हे सगळं बघायला. लिओपोल्ड कॅफे, तिथे जाणारच आहोत आपण. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत कुलाबाला. कुठे? कुलाबाला. आणि आता इथून आम्ही लिओपोल्ड कॅफेला जाणार आहोत आणि शॉपिंग करणार आहोत खूप सारी. इथे खूप सारे फॉरेनर्स पण दिसतील तुम्हाला. काय
का करते तू असं?
काय करते मी?
का करते?
सुंदर सुंदर इयरिंग्स यारा. मस्त मस्त बॅग्स आहे तिकडे. वा वा.
छोट्या मुलांचं आहे ना?
दिखा दो ना एक दो. हा, ये याराला गॉगल घालायचा आहे. बघू जरा. ए, बघ जरा घालून. घे घे, लवकर ट्राय कर बाबा. बघू माझ्याकडे. ओ my God.
बघू यारा, बघू माझ्याकडे. आवडलं तुला?
काय घेतलंय? स्ट्रॉ. बघू मला आईस्क्रीमचा. वाव. आणि आम्ही आलोय आता याराला क्लिप्स बघायला. यस,
कौन सा कलर चाहिए?
ये अच्छा लग रहा है मुझे.
ग्रीन.
हा तोच लिओपोल्ड कॅफे जिथे 26/11ला हल्ला झाला होता आणि त्याचे निशाण, त्या गोळीबाराचे निशाण अजूनही आहेत या कॅफेमध्ये, जे मी शूट नाही करू शकले.
मी गरम गरम खाऊ का?
काय खाते? काय खाते?
ऑमलेट, बनमस्का, पाव, हे
आणि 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 हे काय? हे काय?
मुंबईकरांसाठी भरभरीत ब्रिज करायचा का पाडवा आणि अक्षया
काय?
pasta. Happy birthday.
Happy birthday, thank you.
Thank you Akshaya मावशी.
So हा केक आज हॅपी बर्थडेचा केक आहे.
येस.
याराचा बर्थडे आहे, पण तिने मलाच हॅपी बर्थडे केलं.
हो का ग?
कुणाचा बर्थडे आहे? हा, मग तू मला हॅपी बर्थडे केलं, मग मी तुला करते हॅपी बर्थडे यारा. आता तू खाऊ शकतेस तर.
Thank you.
हा, आम्ही आलोय कॅफे लिओपोल्ड मध्ये.
आपण कुठे आलोय? येस, आज मी आणि तू डेटवर आहोत.
या.
येस, thank you. मजा येते तुझ्यासोबत. खूप शॉपिंग केली आपण.
येस.
अक्षयाने भरभरून केली. हॅलो. कायम गजबजलेला हा रस्ता असतो.
या माणसाकडे
ये सस्ता है, 650, 3500।
ये सस्ता है, कितने का है? और वो वाला? ये 3500 का है. नाइस, अच्छा है. फायनली शॉपिंग संपलेली आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
खूप शॉपिंग केली आम्ही, खूप. आम्ही म्हणजे मी कमी, अक्षयाने खूप.
चलिए, प्लीज चलिए.
येस, सो चलिए अभी घर पहुंचा दीजिए.
अरे मी गुदमरले मास्क घालून.
हो ग, चलो.
मी लिओपोल्ड मध्ये पण फोटो दिला.
हो काय?
मग त्या मुली येऊन बसल्या होत्या ना, तू ह्याला गेली होती, याराला घेऊन ना, ते माझा फोटो घ्यायला आल्या.
हा, वॉशरूमला. हा, ओ bye madam, bye bye.
Bye ma'am.
कुठे चाललोय आपण?
आपण घरीच चाललोय.
घरीच घरीच चाललोय. येस, फायनली घरी जातोय. नाही, मला वाटलं टॅक्सी घेतली तर इथे मध्ये कुठे थांबतोय काय.
नाही.
ओके.
काय,
तब्बल 5-6 वर्षानंतर आली असेल मी इकडे.
मी पण.
खूप वर्षानंतर इकडे आले आणि मज्जा आली खूप.
हा बाबा, मी कुलाब्याला आले होते शॉपिंगला, मी आणि मीनाक्षी ताई.
येस, खूप मज्जा आली आणि आता आम्ही निघतोय. शॉपिंग करून, खाऊन पिऊन, मज्जा करून निघालोय घरी.
हो, याराला घेऊन आलो होतो आम्ही.
घे ना मग. येतेस का? स्नूपीला घेशील कडेवर? कधी घेशील? हो? कधी उडते?
दुपारी.
दुपारी उडते.
मी चिमणी बघते.
आणि काऊ?
पण बघते.
आणि कबूतर?
कबूतर पण बघते.
कबूतर आवडतं का तुला? मला पण नाही आवडत.
हो, मला पण आवडते.
मला नाही आवडत कबूतर. तुला का आवडतं?
मी आता घरी आणि गार्डनला नाही खेळले मी.
काय?
लिफ्ट.
हा?
लिफ्ट.
लिफ्ट दिसणार आहे.
हो.
ओके, ट्रॅफिकची वेळ आहे, अजून पोहोचलो नाहीये आपण.
कुठली?
कसं व्हायचं? ट्रॅफिकची वेळ. फायनली घरी पोहोचलोय आम्ही. खूप मज्जा आली, खूप मज्जा आली, ये खूप मज्जा केली, खूप मज्जा. यारा चला बाय करा, good night, bye, good night. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.